सगळाच होत नाही अरे.
हा.
हा.
लसूण हा त्याच्यात आता आपण.
तू युट्यूब करतोय का?
यसलाव चांगली
उठ रे.
दिसलं का रे?
ते मसाला कमी पडत का रे?
हा ना.
भूक लागत.
हुर्रात मेला ती.
भूक लागत.
मसाला.
काय नाही रे
ए बाबा.
तो ना.
नाही तर हे माझ्याकडे येऊ तरी आणायचं ते झाडाची पत्ती.
चिकनचो नाही रे.
टाकली.
पुलावपत्ती.
टाकली त्याच्यात.
टाकायची मटणात.
किती आहे?
ती टाकायची दालचिनी. पान.
दालचिनी पान टाकायची, वास येतो.
हे माहिती आहे, फुलावरती नाही किती टाकायचे.
वास. तेल टाकलं, त्याच्यानंतर लसूण टाकली.
टाकले.
लसूण पहिली भाज.
आता पॉज केला काय म्हणजे तो बोललो तेव्हा ना बोलला.
नाही, तेव्हा बंद केला.
बंद केला ना तेव्हा म्हणजे बोलून झाल्यावर बंद केला.
अगोदर बंद केला.
हे बाहेर व्हा सगळं, चला.
का तुझी फोडणी चोरू घे मी.
तू सांग काय काय टाकलंस का?
तेल किती टाकलं? पाच चमचे. हा.
कमालच केलं.
शिंका काढशाल बघा काय ते. टाकतो आता बुडवून काय करतो.
भेटला असता वेळेवर तर सगळा.
झाडू काय झाडू झाडू काय?
झाडू नाही रे, बघ बघ. इकडे आहे सर्व. नाही.
जरा पाणी घे.
पाणी दसून दसून माग चढ नाही, इथून माग रे.
काय कमी झाला रे?
तेल कमी झाला.
तरी एक लिटरची पिशवी घेतली त्याच्याकडनं.
तेल नाही.
माहित आहे भोसडा अर्धा किलो पुरला असता त्या का तेकात काय पुरला असता?
आता अर्धा
काय करा
काय नाही ना.
त्याला आपलं ते गाणं मुत्ता त्याच्यात होतो.
व्हिडिओ चालू आबा.
एक लिटर घेतला.
इल्ला मुद्दा त्याच्यात गांड सगळा इल्ला.
ऐकू
हा ते या.
आधी त्या लावा रे.
गोत पाणी जरा. बस बस.
याल नाही तर काय करणार? सुका सुका पाणी होत रे.
धरवत
ते आणि पाणी कुठे
आता पाणी होत ते आलं नाही तर बस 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 बाबा बाबा रे
किती होतो सांग.
ते ना
परसाद केला.
सत्यानाश म्हणजे आता वत्ताना सांडणार तेवढा.
ठेव ठेव लागत तुमका.
काय मसाला अजून त्याका
घाल देऊन दे.
ते बाबा पॅकेटात सगळे टाकते पॅकेट, मसाला पण थोडा.
झाला रे नरम झाला.
तुझा
अजिबात नाही.
दोन पॅकेट ठेवले आणि तो मसालो हा गरम मसाला.
फोडलेलाच आहे ना.
नाही ती दोन फोडलेली नाही, ती एक अर्धा फोडलेला बघ.
स्टॉप कर. फोडीचं टाकतं ना कर.
ए सगळा इला बापसाची गाण
सगळा. आवाज काढून टाक मग.
मग मज्जा काय.
गाणं ठेवता मग मज्जा नाही.
हो तू बोलून टाक रे.
गाणं ठेवलाय मगे कधी. अरे मगे कधी तरी बघू का.
हा आता फोडणी टाकली,
हम्म.
हम्म बापसाचे गाणं म्हणून झालं.
त्याच्यानंतर बापसाची गाण टाकली.
ए व्हिडिओ होतोय रे, शिवाय नको घालू.
मी फोडणी टाक.
आणि तो खातो मसाला कोणी आणला?
राहून दे, नंतर बघू मजा येत रे.
हे तुमका काय ह्याच्यात नको मसाला.
नको
जा तू बिंदास
काय नको
तुका ठेवलो तो आम्ही.
बिंदास.
चिकन झाला.
अरे कांद्या
झाला असेल तो.
का आमका माहित, आमका माहित तुका
खोबऱ्याचा पण ठेवला असतं.
खपलो असतो तेवढं तो.
लागणार एवढं.
होय तो ठेवलो असतो दोघा.
अरे ते का माहिती काय एवढं लागतं म्हणून ठेवलो.
तो पण चिकन मसाला झाला आणि गरम मसाला.
नाही त्याच्यातलो गरम मसाला पण ठेवलो होतो एका लागला वेळ तितको.
गोडो मसाला शिल्लक ठेवला होतो.
ह्यो आता किसला नाही बिसला नाही म्हणून आम्ही तो मग ठेवलोच नाही, मग जाऊ दे मग.
आणि तो कसं टाकता?
काय गरजच नव्हती करूची.
हा सगळं
ह्याच्याने चव वेगळी होणार.
काय तो मसाला?
एव्हरेस्टची आणि याची वेगळी होय.
हळद ती हळद
हळद ती गावी
ती आताची नाही रे, कधीची द्या त्या.
पहिली आहे ती.
अरे परवा सशाची आधी
हा सश्याची असा
हे ते कशा गावी या घालू मेलेलो.
वाद झाला नको.
आम्ही टाकलीच काय हळद.
तेल नाही दिलास काय, याची कशाला गरज आहे?
हळद टाकलं
कळत नको.
होय मला होय मोठी चूल होती जरा. पटकन झाला असं.
नाही तर तेवढाच मी
पण लाकडा भरपूर लागली असती त्याला. सळपा होत रे होय.
रुंदी का ना. हो तळप पटापट संपलं असतं ना.
हो
मोठं मोठं होत.
चूर राहिली वर आणि खड्डो झालो खाली आहे.
कालिया कुत्र्यान गेलेलो होतो.
खाल्ली
होय ना रे.
काय तळू सारखेच होतं ना कॉर्नफ्लॉवर आणून.
मग अरे तेलात नाही जोडायचे होते.
ती तशी पिसा होती ना तशीच तशी
हा, तशी पण ते गरम केलास की अशी गोल झाली.
नाही तर त्याच्यापेक्षा ना आतला काढायचा रिंगा करायच्या, रिंगा करतात.
हा गोल रिंगा गोल रिंगा पण परवडले.
डायरेक्ट काढून सगळं.
हम्म गो रिंगा कापतात नाही मग त्या कॉर्नफ्लॉवर करून तळतात, मग रिंगा होतात.
का सिक्स्टी फाय मसाला टाकलंस तर
हा
ते काय होय तर
कुरकुरीत जरा असतात.
मीठ आण रे.
जरा रे डबा ना.
मीठ खा रे बघ बघ मीठ खा आता बघ.
मीठ देवा रे.
ये चला लाडू खेळूया.
आता एका नाही हात धुते.
वास बघ कसं येतो सनसन.
कोकामटा आठवणी
म्हणजे कोकमा नको की याकत नव्ह कोकमा
मग ते का सांग कोकमा आणूक सांग ते का.
चांगली आहे.
याकत नको हा.
पाव किलो टाकलंस तरी चालत.
जवळजवळ दहा पंधरा तरी कोकमावे.
ए भाई सिद्ध्या कोकमा पण देऊ सांग.
हा
कोकमात जेवढी जास्त तेवढा टेस्ट चांगली.
जाय सांग ती का.
हे कलू
तर मी देतो कोकमा.
आंब्याची नको काय
ए
मला पडतो घेतलं
मी ए मीठ टाकू अजिबात नको पहिला.
कोणाचं? छे,
काढून तो खय ठेवलं होते तो आता भेटत नाही.
मीठ टाकणार असाल पहिले हम्म मीठ टाकू नको पहिला.
आता नाही, मी तुझं दिलंय, तो घेतलेलो. हा इकडे दिलं. मग कोकमा हात ना मग घ्या ना.
कोकमा देतो मी, पण मीठ टाकू नको, कारण का ते ह्याचा केवढा होणार नाही बघा.
मला नाही नाही टाकेल.
आणि तुम्ही ह्या हिशोबात टाकाल तर खाऊक पण होणार नाही. काय काय गोष्टी असतात, पालेभाजी आम्ही करतो त्या, मी माझे अनुभव सांगतो तुम्हाला. मी जेवण दररोज बनवणार आहे माणूस आहे मी, पण हे कसे हे झाल्यानंतर हे घेतो अनुभव, म्हणजे अनुभव अनुभवाचे बोल बोल कसे आहेत असं बघा.
व्हिडिओ घे. हा इकडे
तुम्हाला एवढा दिसतोय एवढा मोठा, पण ते आता नाही, ते आळल्यानंतर बघा शिजल्यानंतर केवढा होतंय ते.
तिकडे तिकडे पण कर.
हा ते आता दिसते म्हणून एवढा करू का. ते जी पालेभाजी आपण बनवतो एवढी दिसते, पण ती आळून किती होते, एवढीशी होते. मग त्या हिशोब मीठ नंतरच टाकायचा असतो का. सगळ्यात ताकद देणारा किंवा चव देणारा असते किती काय पदार्थ टाका तुम्ही कुठल्याही पदार्थामध्ये, पण मीठच चव देत असते, लक्षात ठेवा.
किती एवढी ब- पोती का बघ.
मग
त्याच्यात टाक. बस.
तेवढी बघ, टाईट नाहीत माझे हं.
एवढी कांदा खोबऱ्याचा मसाला टाकून एवढी कोकमा
हम्म हम्म, टाक.
पाणी किती सुका
अजून तुका थोडा पाठवू नको अगदी सुका नको.
बघ चल बघ चल.
पिक्चर होय ना.
मला टाकलाय आता मीठ मीठ बघ, मीठ टाकलाय.
झालोच झालोच म्हणून समज.
सात.
काय नाही, एकदा मुंबई गेलाच नाही, एकदा कधीतरी बघ. बरोबर.